श्री हनुमान जन्मकथा आणि सुंदर शिकवण. त्रेतायुगात अयोध्येचे राजा दशरथ यांनी पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. या यज्ञातून दिव्यप्रसाद प्राप्त झाला. राजा दशरथांनी हा प्रसाद आपल्या तीन राणींना कौशल्या, सुमित्रा आणि कैकई यांना देण्याचे ठरवले. परंतु कैकईशी संवाद सुरू असतानाच तिच्या हातातील प्रसाद एका घारीने पळवून नेला. ही घार साधी नव्हती, ती स्वर्गातील एक अप्सरा होती. ब्रह्मदेवांच्या शापामुळे तिला घारीचा जन्म मिळाला होता. कैकईच्या हातातील प्रसाद अंजनी मातेपर्यंत पोहोचवल्यावर तिला शापमुक्ती मिळेल असे वरदान ब्रह्मदेवांनी तिला दिले होते. ही घार नाशिकजवळील त्र्यंबकेश्वर परिसरातील अंजनेरी पर्वतावर आली. तेथे पुत्रप्राप्तीसाठी कठोर तप करत असलेल्या माता अंजनी यांच्या हातात तिने तो प्रसाद ठेवला. माता अंजनी यांनी श्रद्धेने तो प्रसाद ग्रहण केला. त्याच क्षणी महादेवांनी वायुदेवतेच्या माध्यमातून त्या गर्भात आपला दिव्य अंश स्थापित केला. त्यामुळे श्री हनुमान हे महारुद्रांचे अकरावे अवतार मानले जातात. चैत्र शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी माता अंजनी यांना तेजस्वी, बलशाली आणि दिव्य तेजाने युक्त असा पुत्र जन्माला आला, मारुती. मारुतीरायांचे वडील केसरी हे सुमेरू पर्वताचे राजा होते. माता अंजनी या पूर्वजन्मी पुंजिकस्थला नावाच्या अप्सरा होत्या. ऋषींच्या शापामुळे त्यांना वानर जन्म प्राप्त झाला होता. केसरी राजांशी विवाह झाल्यानंतर त्यांचे नाव अंजना झाले. आईच्या नावावरूनच मारुतीरायांना अंजनेय असेही म्हटले जाते. हनुमान हे नाव कसे पडले? बाल्यावस्थेत मारुतीरायांना तीव्र भूक लागली. आकाशात उगवलेला लालबुंद सूर्य त्यांना फळासारखा वाटला. त्यामुळे ते सूर्याला गिळण्यासाठी आकाशात झेपावले. सृष्टीवर संकट येऊ नये म्हणून इंद्रदेवांनी वज्र फेकले. हे वज्र मारुतीरायांच्या हनुवटीला लागले आणि ते बेशुद्ध पडले. तेव्हा वायुदेवाने त्यांना आपल्या हातावर झेलून घेतले. पुत्रावर झालेल्या आघाताने व्यथित होऊन वायुदेवांनी प्राणवायू थांबवला. त्यामुळे संपूर्ण सृष्टी अडचणीत आली. सर्व देवांनी वायुदेवांची क्षमा मागितली आणि मारुतीरायांना अनेक वरदाने दिली. हनुवटीवर वज्र लागल्यामुळे त्यांना हनुमान हे नाव प्राप्त झाले. हनुमानांनी सूर्यदेवांकडून ज्ञानग्रहण केले. त्यानंतर ते किष्किंधेत सूर्यपुत्र वाली आणि सुग्रीव यांच्या सानिध्यात राहू लागले. तेथे त्यांनी सेवाभाव, निष्ठा आणि पराक्रम यांचा आदर्श निर्माण केला. ही कथा आपल्याला शिकवते, देव होण्यासाठी चमत्कार लागत नाही, उपयोगी होण्याची तयारी लागते. हनुमान महान झाले कारण त्यांनी कधी विचारले नाही मी किती शक्तिशाली आहे, तर नेहमी विचारले माझ्या शक्तीचा उपयोग कोणासाठी होणार आहे.
आजच्या काळात शक्ती म्हणजे पैसा, ज्ञान म्हणजे पदवी आणि भक्ती म्हणजे शब्द. पण हनुमान शिकवतात, ज्या दिवशी तुमची ताकद इतरांच्या उपयोगी येते त्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थाने पूजनीय होतात.